रासप उमेदवार कालिदास पोपट गाढवे प्रचारात सक्रिय. एसटीने प्रवास करीत गाढवे लागले प्रचाराला. राष्ट्रीय समाज पक्षाने SANGLI लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केलेले कालिदास पोपट गाढवे हे गेल्या काही दिवसांपासून SANGLI लोकसभा मतदारसंघात लोकांच्या गाठीभेटी घेत फिरत आहेत. आपली भूमिका पटवून देत आहेत. सामान्य कुटुंबातील हा तरुण आहे. याचे शिक्षण BSc agree आहे. Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj college of agriculture Kolhapur येथून त्यांनी त्यांचे शिक्षण पूर्ण केले आहे. गेले काही दिवस ते मोटारसायकल, ST अशा मिळेल त्या वाहनाने जाऊन लोकांना भेटत आहेत. आज लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत आघाड्या, युत्या, पक्षप्रवेश यांच्या बातम्या सुरू असताना मात्र एसटीने फिरणारा हा उमेदवार ही माध्यमांच्या नजरेतून सुटलेली एक महत्त्वाची बातमी आहे. आटपाडी तालुक्यातील उंबरगाव हे कालिदास यांचे मूळ गाव आहे. शेतकरी कुटुंबातील हा तरुण उमेदवार आहेत.
नमस्कार, मी कालिदास पोपट गाढवे, राष्ट्रीय समाज पक्षाचे SANGLI लोकसभेचे उमेदवार म्हणून सध्या काम करतो आहे. आमच्या गावगाव गाठीभेटी प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही लोकांना भेटतो आहे आणि लोकांच्यामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. परंतु लोकांच्यामध्ये फिरत असताना आमच्याकडे पुरेशी साधनं नसल्यामुळं, जास्त चारचाकी वाहनं वगैरे नसल्यामुळं सध्या आम्ही आमच्या विचारधारा लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. परंतु साधनं जे ह्याच्या अडचणी असल्यामुळं सध्या आम्ही ST, Maharashtra शासनाची ST आहे त्या STने प्रवास करून लोकांच्यापर्यंत आमची भूमिका ही स्पष्ट करत आहे. कारण STला हा फार जुना इतिहास आहे. जुन्या काळामध्ये जे जुने नेते होते विचाराचे, तत्वाचे आणि निष्ठेचे, ते लोकं पण STने प्रवास करत होते. त्याच्यामुळे STमध्ये आमदारांसाठी एक सीट रिझर्व पण असते, पण त्याचा वापर सध्याच्या राजकारणामध्ये कोण करत नाही. परंतु राष्ट्रीय समाज पक्षामुळं कडे आर्थिक पाठबळ थोडंसं कमी असल्यामुळे आम्ही STने प्रवास करून आमच्या पक्षाची भूमिका, संस्थापक अध्यक्षांची भूमिका लोकांच्यापर्यंत पोचवून लोकांना म्हणजे जागृत करण्याचं काम सध्या करतो आहे. कारण समोर धनदांडगे उमेदवार उभा असताना आमचे राष्ट्रीय समाज पक्षाचे मिळेल ती साधनं घेऊन लोकांच्यापर्यंत आम्ही आमची भूमिका स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि याच्यातून निश्चितच आम्हाला एक चांगला प्रतिसाद लोकांच्यापर्यंत मिळत चाललेला आहे. लोकांना म्हणजे बदलाची गरज आहे, परंतु बदल कसा करायचा तर त्याच्यासाठी एक सक्षम पर्याय आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून लोकांच्या समोर देत आहोत आणि या पर्यायाला लोक निश्चितच साथ देतील अशी आम्हाला अपेक्षा वाटते. लोकांच्यात म्हणजे भयंकर रोष आहे सध्याच्या पक्षबदलाच्या प्रक्रियेमुळं. आज ह्या पक्षात तर उद्या त्या पक्षात कुठलेही विचारधारा नसणारे नेते सध्या राजकारणामध्ये असल्यामुळं आणि कुठल्याही पक्षाची लाट येते लाट येते असं म्हटलं जातं, परंतु लाट येते म्हणजे नेमकं काय होतं तर देशमुखाच्या ऐवजी पाटील येतात, म्हणजेच लाट लाट आलेल्यासारखं लोकं सांगत असतात. परंतु ह्या राजकारणामध्ये कुठेतरी बदल झाला पाहिजे. सर्वसामान्यांच्या घरातली पोरं संसदेमध्ये गरिबांचा आवाज म्हणून कायद्याच्या सभागृहात पोचली पाहिजेत, ही प्रामाणिक भूमिका घेऊन राष्ट्रीय समाज पक्षाचे ध्येयधोरणं लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहे आणि हा प्रयत्न विचारधारेचा लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही कायम करत राहणार आहे, कारण निवडणुका येत जात राहतील, परंतु विचारधारेची लढाई ही कायम आम्ही लढत राहणार आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.